येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारार्थ नूल इथे आयोजित केलेल्या या विशाळ मेळाव्यास व्यासपीठावर उपस्थित आपले सर्वांचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, माननीय राजेशदादा पाटील साहेब, सर्वच सन्माननीय व्यासपीठ व या चारी मतदारसंघातले जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार इथं मोठ्या संख्येने जमलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, मुश्रीफ साहेबांना मला सर्वप्रथम थोडीशी दिलगिरी व्यक्त करायची आहे. साहेब, ही दुधाची वेळ आहे. चित्री प्रकल्प ज्याचा उल्लेख जोशी साहेबांनी केला की आता घराघरात जनावरं झालेत. या गावात मला वाटते 4 का 5 डेअरी आहेत जयसिंगराव, आणि त्यामुळं साधारण 8च्या दरम्यान लोक यायला चालू होतील. पण मुश्रीफ साहेबांनाही आज पुढं कौलगे कडगाव इथे सभा आहे, त्यांनाही इथं 8:30 वाजता निघायचं आहे. त्यामुळे मी अतिशय थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. आपल्याला सर्वांना मुश्रीफ साहेबांचं मार्गदर्शन इथं ऐकायचं आहे. गेले 10-12 दिवस या निवडणुकीच्या प्रचारार्थ आम्ही चंदगड, gadhinglaj, आजरा या तिन्ही विभागात फिरत आहोत आणि एक अतिशय प्रचंड उत्साहाचं वातावरण आम्हाला सगळ्यांच्यात दिसायला लागलंय. आणि मी याची कारण मीमांसा केली की एवढा कार्यकर्त्यांच्यात या निवडणुकीत उत्साह काय, तर साहेब त्याच्यात सगळ्यात प्रमुख कारण कुठलं असेल तर आपल्या दोन्ही राष्ट्रवादी इथे एकत्रितपणे लढतात आहे, हे सगळ्यात प्रमुख कारण आहे. आणि बंधू आणि भगिनींनो, मला अगदी तुम्हाला इथं आवर्जून सांगावं असं वाटतंय की हे घडवून आणणारं दुसरं कोणी नाही तर आपले आदरणीय मुश्रीफ साहेब आहेत की ज्यांनी मला आणि राजेश दादांना एकत्र बोलवून घेतलं काही महिन्यापूर्वी आणि त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं की हे जे घडलं 1995 पासून हा बालेकिल्ला होता राष्ट्रवादीचा, म्हणजे जवळजवळ 30 वर्ष इथं राष्ट्रवादीशिवाय दुसरं कोणी निवडून आलं नव्हतं. पण या 2024 मध्ये आपल्या राष्ट्रवादी पक्षात फूट पडली, तुमच्या मताची विभागणी झाली. जर राजेश पाटील साहेब आणि नंदाताई तुम्ही दोघांच्या मताची बेरीज केली तर विरोधकांच्या पुढे जाते, तर तुम्ही विचार करण्याची वेळ आलेली आहे. नुकसान फक्त तुमच्या दोघांचं झालं नाही, नुकसान या प्रामाणिक राष्ट्रवादी कार्यकर्त्याचं झालंय की जो फुटला गेला निम्मी इकडं निम्मी इकडं, या जनतेचं झालं की आपल्या हक्काची आमदारकी आपण गमावून बसलो. राजेश दादांनी आणि मी दोघांनी विचार केला आणि आम्हाला हे पटलं. आम्ही आपापसातले मतभेद सगळे विसरलो. मला आठवतं ह्या नूलच्या व्यासपीठावरून राजेश दादा मी तुमच्यावर टीका केली आणि अनेक व्यासपीठावरून तुम्ही माझ्यावर टीका केले, पण आता आम्ही हे सगळं विसरून गेलोय आणि आम्ही एकत्र येऊन चंदगड नगर परिषदेची निवडणूक लढवली. अतिशय चांगल्या प्रकारचं यश आम्हाला तिथं मिळालं आणि हीच युती आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पुढे घेऊन जाण्याचं ठरवलं. मुश्रीफ साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांच्या सूचनेवरून 10-12 दिवसापूर्वी मला अजितदादांचा फोन आला. खूप वर्षांनी दादांचा आवाज कानावर पडला. दादांनी आत्मीयतेने चौकशी केली की कसं कसं तुमचं नियोजन राहणार आहे. मी सांगितलं आम्ही दोघे दादा एकत्रितपणे निवडणूक लढविणार आहोत.
दादाने विचारलं, कुठल्या चिन्हावर ताई निवडणूक लढविणार? मी एका क्षणाचा विलंब न लावता सांगितलं, दादा आम्ही घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढविणार. घड्याळ हे चिन्ह आम्हाला काय परक नाही आहे, स्वर्गीय कुपेकर साहेबांचं चिन्ह आहे. 4 वेळा तुम्ही घड्याळ या चिन्हावर त्यांना आणि 2 वेळा आई साहेबांना आणि नंतर राजेश दादांना आपण विधानसभेत पाठवलं होतं. ते घड्याळ हे चिन्ह घेऊन आम्ही लढवणार आहोत. दादांना अजून एक आम्ही विनंती केली की आपली एक सभा आम्हाला पाहिजे गडहिंग्लजमध्ये. त्यांनी सांगितलं की मी मुश्रीफ साहेबांशी चर्चा करतो आणि 2 दिवसात तुम्हाला निरोप देतो. पण दुर्दैव किती बघा आपलं की दादा इथं यायच्यात एक विमानाचा अपघात घडतो काय आणि दादा आपल्याला सोडून जातात. तुम्हाला कल्पना आहे की अपघात इतका भयानक होता, तुम्ही सगळ्यांनी डोळ्यानं बघितलंय की ओळख पटणं पण अवघड होतं. पण दादांची ओळख पटली कशावरून? असं म्हणतात की दादांची ओळख त्यांच्या हातातल्या घड्याळामुळे पटली. बंधू आणि भगिनींनो, जे घड्याळ दादांची शेवटची ओळख होती ते घड्याळ आज आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. आणि ते घड्याळ जिवंत ठेवायचं असेल तर हे चारही जिल्हा परिषद आणि आठही पंचायत समित्या विजयी करून आपण आपल्या लाडक्या अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हायल्याशिवाय राहायचं नाही, हा एकमेव निर्धार करून इथल्या प्रत्येक नेत्यांना आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना बाहेर पडायचंय. साहेब, घड्याळ हे चिन्ह घेताना अजून एक विषय आमच्या डोक्यात होता. मागची निवडणूक आम्ही तुतारी आणि घड्याळ याच्यावर लढलो. मला आठवतंय एका सभेत मी जवळजवळ एक 20-25 मिनिटं भाषण केलं, प्रबोधन केलं आणि सभा संपल्यावर बाहेर पडताना एक वयस्क स्त्री माझ्या जवळ आल्या आणि मला म्हणाल्या की लेकी काय काळजी करू नको, बाबांचं घड्याळ माझ्या लक्षात आहे. सगळं 20 मिनिटाचं भाषण वाया गेलं माझं. मला परत त्यांना बसवून समजावून सांगायला लागले की आता बाबांचं घड्याळ नाही, माझ्याकडे तुतारी आहे. त्यामुळे ह्यावेळी ना मतदारांच्यात संभ्रम असावा ना कार्यकर्त्यांच्यात संभ्रम असावा, म्हणून आम्ही दोघांनी एकाच चिन्हावर ही निवडणूक लढविण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे आपली जबाबदारी वाढलेली आहे. ज्याचा उल्लेख जोशी साहेबांनी केला की या निवडणुका आता साध्या सुध्या राहिलेल्या नाहीत. सामान्य माणसाने निवडणूक लढवावी की लढवू नये असा प्रश्न आपल्या समोर उभा राहिलेला आहे. याचं कारण म्हणजे समोरून जे विरोधात येतात आहे ते आपल्या समोर प्रचार कसला करतात आहे. आज आमचे उमेदवार फक्त आणि फक्त विकासावर बोलतात आहे. माझ्यानंतर मुश्रीफ साहेब बोलतील, ते तुम्हाला सांगतील, ते फक्त विकासाबद्दल बोलतील. कुठल्याही इथं जातीभेद की तू हिंदू आहे तू मुस्लिम आहे असं करून जातीच्या नावावर इथं कोणी मतं मागणार नाही. मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटतं की नेसरी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या होत्या आणि त्यावेळी कुपेकर साहेबांनी, मुन्नासाहेब नायकवडी इथं आहेत, त्यांना उमेदवारी दिली होती आणि त्यावेळी फार मोठ्या प्रमाणात चर्चा झाली की एका अल्पसंख्याकाला कुपेकर साहेबांनी कशी उमेदवारी दिली. त्यावेळी कुपेकर साहेबांनी आपल्या जाहीर भाषणात सांगितलं मुन्ना साहेबांच्या रक्ताचा एक थेंब घ्या आणि माझ्या रक्ताचा एक थेंब घ्या आणि त्याच्यात काही फरक आहे का मला सांगा. हा विचार ज्या कुपेकर साहेबांचा आहे तो विचार आपल्याला जिवंत ठेवायचा आहे आज, आणि त्यासाठी ही निवडणूक आज महत्वाची आहे. मला अजून सांगावंसं वाटतं की या ZP panchayat समितीच्या निवडणुकीची चर्चा ज्यावेळी आम्ही करत होतो मुश्रीफ साहेबांशी, त्यावेळी आम्ही थोडं चिंतेत होतो, साहेब समोरून फार ताकद लागेल, हे लागेल, नियोजन त्यांचं मोठं असतं. त्यावेळी साहेबांनी मला एका वाक्यात सांगितलं की ताई काय काळजी करू नका, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मी बाबांचा मुलगा आहे. साहेबांचं एक वाक्य आम्हाला 100 हत्तींचं बळ देऊन गेलं आणि आम्ही ताकदीनं ह्या निवडणुकीला उतरलोय. आज विरोधक तुमच्या समोर येतील, खूप तुम्हाला आमिष दाखवतील, अगदी सांगायचं तर तुम्ही मागाल ते देतो, लाखात भाषा नाही कोट्यावधीत भाषा करतील, अर्ध राज्य देतो म्हणून सांगतील, पण या भूलतापांना तुम्ही बळी पडू नका. विशेषतः माझ्या महिला भगिनींना मला विनंती करायची आहे की त्यांना वाटतं की आमच्या माता भगिनींना एखादी साडी दिली की त्यांचं मत मिळतं. तुम्हाला सगळ्यांना मला आठवण करून द्यायची आहे की तुमचेच लाडके भाऊ अजितदादा आज तुम्हाला महिन्याला 1500 रुपये देऊन सक्षम करून गेलेत की आता तुम्हाला कुणाच्या साडीची गरज नाही, तुम्ही स्वतःच्या पैशातनं स्वतःला साडी घेऊ शकता. हे विरोधकांना सांगायला विसरू नका. आमच्या अजितदादांनी आमची सोय केले हे तुम्ही लक्षात ठेवा. आज या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्या सर्वांना विनंती आहे की ही निवडणूक सर्व दृष्टीने महत्वाची आहे. ही सामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक असते. तुम्ही आमच्या उमेदवारांच्याकडे बघा, दुसरं काही बघू नका. आज जे उमेदवार इथं बसलेत ते दिवसेंरात्र जनतेसाठी काम करणारे उमेदवार आहेत, तुमच्या विकासासाठी काम करणारे उमेदवार आहेत, तुमच्या हाकेला ओ देणारे आहेत. त्यामुळं यावेळी कुठल्याही प्रकारची चूक तुम्ही करू नका ही विनंती करायला आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. येत्या 7 तारखेला मतदान आहे आणि आपल्या सर्व उमेदवारांचं चिन्ह घड्याळ आहे. घड्याळ हे एकच चिन्ह तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मशीन एकच असणार आहे. एकदा वरती बटन दाबलं घड्याळाचं, नाव बघू नका, आकडा बघू नका, किती नंबरला बघू नका, फक्त घड्याळ हे चिन्ह बघा. आणि त्या घड्याळ चिन्हासमोरचं वरचं बटन दाबलं की तुमचा जिल्हा परिषदेचा सदस्य हा निवडून येईल आणि खालचा दाबला तर पंचायत समितीचा सदस्य हा निवडून येईल. सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, अवघे 2 दिवस राहिलेले आहेत. आता फक्त आज 4 तारीख संपली, 5 आणि 6 2 दिवस राहिलेले आहेत. कृपा करून कुठल्या कार्यकर्त्यांनी आता आपलं गाव सोडू नका. प्रत्येकाने आपलं गाव सांभाळा, कारण तुम्हाला कल्पना आहे, अलीकडचेच आपल्याला अनुभव आहे की रात्रीच खेळ चाले हा. रात्रीत काय काय प्रकार घडायला लागलेत. आज राजू पाटील हलकर्णीचे नाही आहेत तर त्यांनी तुम्हाला सांगितलं असतील की रातोरात उमेदवार गायब झाले, रातोरात आमचे गट गायब झाले. आता जेव्हा पक्ष निवडणुकीच्या तोंडावर लोक बदलतात त्यावेळी आपल्या सर्वांना जनता काही दूध खुळी नाही, कशासाठी हे करतात आहे हे तुम्ही समजता.
त्यामुळं बरेच लोक खंत व्यक्त केले, आज आपल्या खांद्याला खांदा लावून आपले जीवाभावाचे सहकारी पक्ष सोडून गेलेत. त्यांना मला सांगायचं आहे की वाईट वाटून घेऊ नका. नेते कुठेही गेले तरी जनता मात्र निष्ठावान आहे, ती आपल्या राष्ट्रवादी पक्षासोबत राहणार आहे, त्यामुळे ती चिंता कुणी करू नये. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी विनंती करते की आपण नुसतं मताधिक्यानं नाही तर प्रचंड मताधिक्यानं, आज मुश्रीफ साहेबांनी एक स्वप्न बघितलंय की या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा राष्ट्रवादीचा झाला पाहिजे आणि जर साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपल्याला सर्व चारी झेडपी उमेदवार निवडून द्यायचे आहेत, एवढाच निर्धार करूया. आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात, मी आपले मनपूर्वक आभार मानते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.